भ्रष्टाचार केलेल्या संबंधित सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर गटविकास अधिकारी यांनी कारवाई करतील का, नाहीतर पाठीशी, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिलंय. मंद्रुप ग्रामपंचायतीचे लेखापरीक्षण अहवालानुसार भ्रष्टाचार केलेल्या संबंधित दोषी सरपंच व दोषी ग्रामसेवक यांच्यावर कारवाई करून सरपंच यांना निरहर ठरवावा व ग्रामसेवकांना बडतर्फ करावे म्हणून दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वरिष्ठ स्तरावर तक्रार दाखल केले होते. अद्याप या वरिष्ठ कार्यालयापासून ते पंचायत समिती स्तरावरील अधिकारी यांनी कुठल्याही प्रकारची चौकशी केलेली दिसून येत नाहीये. मंद्रुपचे तत्कालीन आणि विद्यमान सरपंच कोरे व तत्कालीन ग्रामसेवक पाटील या दोघांनी मिळून संगनमताने दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीत लेखापरीक्षणाच्या अहवालानुसार एक कोटीपर्यंतच्या रकमेचा भ्रष्टाचार केलेला आहे. या कोट्यावधी घोटाळा रकमेच्या पुराव्यानिशी संबंधित अधिकाऱ्याकडे तक्रार दाखल करून एक वर्ष उलटला तरीही मागील वर्षभरापासून चौकशी चालू आहे असे संबंधित अधिकारी सांगत आले आहेत. तक्रारदाराने सतत पाठपुरावा केल्यानंतर तक्रारदाराचे डोळे पुसण्यासाठी एक सुनावणी ठेवल्याचा नोटीस तक्रारदारास पाठवले व सुनावणीस बोलावले. त्या सुनावणीला तक्रारदार हजर होते, पण तत्कालीन सरपंच व विद्यमान सरपंच यांनी मात्र गैरहजर राहिले व ग्रामसेवक हजर राहून सुद्धा कुठल्याही प्रकारचे कागदपत्र सादर केलं नाही. ग्रामसेवकाने कागदपत्र सादर न केल्यामुळे सुनावणी पुढील तारखेस ठेवण्यात आली आणि पुढील तारखेच्या सुनावणीचा तारीख येण्या अगोदरच संबंधित तक्रारदारास पुढील असलेल्या सुनावणी पुढे ढकलण्यात आली असा फोनद्वारे कळवण्यात आलं आहे. यावरून असं दिसून येते की पंचायत समिती स्तरावरील तपासणी समिती संबंधित भ्रष्टाचारी सरपंच व ग्रामसेवक यांना पाठीशी घालत असल्याचं दिसून येत आहे. त्यांना खोटे दस्तऐवज तयार करून संबंधितांना वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याची शक्यता नाकारता येत नाही अशा तक्रारदाराला संशय आहे. त्यामुळे तक्रारदाराने पंचायत समिती दक्षिण सोलापूरच्या गटविकास अधिकारी यांना स्वतः लक्ष घालून तात्काळ संबंधितांवर कारवाई तक्रार अर्जात नमूद केल्याप्रमाणे न केल्यास पंचायत समिती कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा तक्रारदारानं दिला आहे.